मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच इथं दर्शनाची संधी मला मिळाली. मी खरं तर इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा आभार मानते. दगडूशेठ इथे दर्शन घेण्याची संधी वर्षातून नाही म्हटलं तरी एक दोन वेळा साधारणपणे मिळत असते आणि त्याचा एक वेगळा आनंद आणि समाधान असतं. देशभरातून, जगभरातून भक्त इथे दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि मी सुद्धा आज ही नवीन पुन्हा एकदा जबाबदारी घेतल्यानंतर पहिल्यांदाच इथे दर्शनाला येऊन मला अत्यंत आनंद होत आहे. गणरायाच्या आशीर्वादाने पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आणखीन सकारात्मक पद्धतीनं काम करण्याची ऊर्जा ही निश्चितपणाने इथे आल्यानंतर मिळत असते.
तुम्ही पुण्यामध्ये आलाय, पुण्यामध्ये दोन
बाप्पाकडे काय मागितलं? बाप्पाकडे काय मागितलं?
बाप्पाकडे सगळ्यांसाठी सुखसमृद्धी, महाराष्ट्र राज्याला प्रथम क्रमांकावर महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये नेण्याचं जे उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी यश द्यावं असंच मागेल.
तुम्ही आज पहिल्यांदा पुण्यात आला, पण स्थानिक पदाधिकारी इथं कुठेही दिसत नाही. शहराध्यक्ष असतील किंवा महिला पदाधिकारी असतील.
ते आहेत. माझा कोथरूडला एक कार्यक्रम आहे आणि तिथे ते सगळे उपस्थित राहणार आहेत. मी दर्शनासाठी आलेली होती आणि इथेही मी फारसं काही कळवलेलं नव्हतं. मी दरवेळेला इथं आली की दर्शनाला येत असते, फारसं काही त्याचा तामझाम न करता मी इथे येत असते. त्यामुळे ते सगळे औपचारिकरित्या त्या कोथरूडमध्ये जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी सगळे उपस्थित राहणार आहेत.
ताई, लाडक्या बहिणीचा पुढचा हप्ता जो डिसेंबरचा आहे त्याची काय प्रोसेस सुरू आहे सध्या आणि ती कधीपर्यंत मिळेल, काय असं काही?
हम्म चोवीस तारखेपासून आम्ही जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आजपासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे डिसेंबर महिन्याचा हा पोहोचवण्यात येत आहे.
ताई, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीचा तुम्ही हप्ता म्हणजे सुरुवात झाली, तर दुसरीकडे शिक्षकां म्हणजे शिक्षकांचे जे पगार आहेत यामुळं दोन ते चार दिवस किंबहुना उशिरा होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण रात्री उशिरा हा पूर्ण जो पैसा आहे तो लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आला अशी शक्यता आहे. त्यामुळं सगळे शिक्षक लोक कुठेतरी
ही अतिशय चुकीची माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेलाच जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे चौदाशे कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बालविकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाहीये. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा दहा दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
ताई,
ताई, खरं
ताई, पुण्यात आहात,
ताई
तर लाडक्या
पुण्यात.
शिक्षकांचा पगार वेळेवर होणार, म्हणजे जे काही वड आहे
बहिणींचे
निश्चितपणाने त्या त्या
त्यांच्यामध्ये.
ताई,
त्या त्या विभागाच्या जे मंत्री आहेत ते त्या त्या संदर्भातली दक्षता ही घेत असतात आणि मला वाटतंय की कुठल्याही एका योजनेचा दुसऱ्या कुठल्याही योजनेच्या एकंदर निधीवर काही परिणाम होत नसतो.
काही लाडक्या बहिणींना जे हप्ते दिले जात आहेत, खरं तर ज्या महिलांना हप्ते दिले जातात त्या महिलांचे हात कुठेतरी सरकार त्यांच्या हातातून कुठेतरी श्रम किंवा काम त्यांना संधी देणार आहे का, का फक्त हप्तेच देत राहणार आहेत त्यांच्या हातांना, महिलांच्या हातांना काही?
ही एक योजना आहे आणि त्या योजनेमधनं आर्थिकरित्या महिलांना सक्षम करण्याची, दुर्गम भागातील असतील, गरजू भागातील असतील, त्या महिलांना सक्षम करण्याची भूमिका आहे.
हम्म.
आम्ही विभाग म्हणून आता पुढच्या कालावधीमध्ये महिलांना आर्थिक साक्षरता त्यांच्यामध्ये आणणं म्हणजे फायनान्शियली त्यांना लिटरसी, त्यांना लिटरेट करणं या दृष्टिकोनातून आम्ही काही उपक्रम हाती घेणार आहोत.
हम्म. हम्म.
आणि साधारणपणे जर आपण बघितलं की या ज्या महिला आहेत लाभार्थी, या आपापल्या पद्धतीनं सेव्हिंग असेल किंवा छोटमोठे उद्योग सुरू करणं, असे अनेक केस स्टडीज आमच्या सुद्धा समोर आलेल्या आहेत. आम्ही फायनान्शियल लिटरसी आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये काम हे निश्चितपणाने करणार आहोत.
ताई, पुण्यात आहात. पुणे जिल्ह्यात काल आणि परवा अशा दोन दुर्दैवी घटना घडल्यात. अ, दो तिन्ही अ, अल्पवयीन मुली आहेत. एक तर पोलीस कर्मचाऱ्यांनी अ, अनैसर्गिक अत्याचार केला, तर दुसरं जे घडले अ, तिथं पण राजगुरुनगरमध्ये दोन अ, सख्या बहिणींना अत्याचार करत त्यांना ठार मारण्यात आले.
राजगुरुनगर.
याची माहिती घेतली आहे का? आणि या सगळ्या अ, प्रकरणावर महाराष्ट्रभर हे घडते, काय तुम्ही मंत्री म्हणून अ, सगळे ॲक्शन घ्यायला सांगितलं?
ते मी त्याची प्राथमिक माहिती घेतलेली आहे, फार काही डिटेल माहिती अद्याप तरी माझ्याकडे त्या संदर्भातली आलेली नाही. पण या सर्व ज्या घटना आहेत या निंदनीयच आहेत, आपण सगळे त्याचा निषेधच करत असतो. आम्ही मी एक महिला म्हणून त्याचा निषेधच करते. साधारणपणे जे काही कायदे केंद्र शासनाने आणलेले आहेत या सगळ्या बाबतीमध्ये त्या अधिकाधिक त्याची अंमलबजावणी राज्यामध्ये करणं या दृष्टी या संदर्भामध्ये फडणवीस साहेबांनी सुद्धा, राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्या संदर्भातली भूमिका ही स्पष्ट केली आहे केलेली आहे. आणि आम्ही फास्ट ट्रॅक कोर्ट असेल किंवा ही जी काही पीडित कुटुंब असेल यांना जी शासनाच्या वतीने जी काही जे काही एक सहाय्यता केली जाते ती स्पीडीली करणं आणि जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होणं या दृष्टिकोनातून जी काही पावलं आहेत ते गृह विभागाच्या माध्यमातून उचलली जात आहेत.
बीड बीडच्या घटनेमध्ये बीडच्या घटनेमध्ये अमोल मिटकरी असं म्हणतात की धनंजय मुंडे यांना संपवण्याचा कट आहे, तो सत्ताधारी पक्षातीलच काही आमदार आणि विरोधक मिळून हे सगळं करत आहेत आणि धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय.
मंत्रिमंडळ
बीडच्या घटनेमध्ये तुमचं नेमकं म्हणणं काय आहे आणि अमोल मिटकरी यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात?
नाही, एक आहे की जे सरपंच ज्यांचा मृत्यू झाले किंवा जी हत्या झालेली आहे या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी निषेध केलेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी ती घटना आहे. आणि एक गोष्ट आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या संदर्भामध्ये नागपूरच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी जी काही भूमिका त्यांनी मांडली ती आमच्या सगळ्यांची तीच मंत्री मंत्री म्हणून सुद्धा आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा भूमिका आहे. त्या व्यक्ती जे त्या सरपंच ज्याची हत्या झालेली आहे त्याच्या कुटुंबाला न्याय देणं, जे आरोपी आहेत त्यांना पकडणं, त्यांच्यावर कठोरात्मक कारवाई त्या ठिकाणी करणं, शिक्षा मिळणं आणि ही साधारणपणे आमची भूमिका आहे. आणि या पलीकडे काही दुसरी भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि मला वाटत नाही की या गोष्टीचं कोणी समर्थन करेल जी झालेली घटना आहे त्याचं. यावरून जर काही वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण होत असेल तर ते दुर्दैवच आहे, पण साधारणपणे त्या राजकारणाच्या पलीकडे जे ते पीडित कुटुंब आहे, ज्यांनी आपल्या घरातला एक पुत्र गमावलेला आहे, त्यांना न्याय देणं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबाला पुढच्या कालावधीमध्ये एक त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही साधारणपणे आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
पालकमंत्रीपद अजून झालेलं नाहीयेत, पालकमंत्रीपद अजून झालेलं नाही, रायगडच्या पालकमंत्री पदावरून काय अजून
आहे.
जॅकेट शिवलेत लोकांनी नवीन,
तो तुम्ही मेस चालू आहे, कारण प्रत्येकच ठिकाणी ते सुरू आहे.
आणि राज्यामध्ये रायगड हेलिकॉप्टर, जॅकेट काय काय आणलंय?
आता तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे पालकमंत्री होण्याची इच्छा ही सगळ्यांचीच त्यानिमित्ताने असते. त्यामुळे आम्ही असे काही जिल्हे आहेत जिथे एकपेक्षा जास्ती मंत्री त्या जिल्ह्यामध्ये आहेत. स्वाभाविकरित्या प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री व्हावं, ती भावना असण्यामध्ये काही गैर नाही किंवा चूक नाही. पण शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, हे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय घेतील आणि जे पालकमंत्री होतील त्यांनी सर्व जे तिथले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना एकत्रितपणाने घेऊन काम करायचंय. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्येच त्या संदर्भातली जी काही घोषणा ती आहे ती होईल आणि ती झाल्यानंतर जो तो आहे ते आपापल्या कामाला निश्चितपणाने जबाबदारीने लागेल.
तुम्ही रायगडचे पालकमंत्री होण्यासाठी इच्छुक आहात का?
इच्छुक आहात का तुम्ही?
नाही, मी म्हटलं मी म्हटलं की मी म्हटलं की इच्छुक असण्यामध्ये काही नाही, ज्यांची ज्यांची इच्छा आहे.
संधी मिळाली तर जॅकेट शिवलं की नाही?
शेवटी मंत्री झालोय म्हटल्यावर जिल्ह्यामधनं मंत्री झालोय, पालकमंत्री होण्याची इच्छा असणं याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आमचे सहकारी आहेत, भरत शेठ आहेत, त्यांची इच्छा असणं काही चुकीचं नाही आहे. तेही चौथ्या टर्मचे आमदार आहेत. आम्ही दोघंही मंत्री आहोत आणि रायगड जिल्हा पुढं कसा नेता येईल यासाठी आम्ही एकत्रितपणाने काम करणार आहोत.
संधी दिली तर संधी दिली तर पालकमंत्रीपद स्वीकारणार का ताई?
Thank you.
संधी दिली तर पालक.